नमस्कार, मी कमलेश देवरे. राजमुद्राच्या या विशेष वृत्तामध्ये आपलं स्वागत आहे. राज्यभरात मराठा आरक्षणावर एक मोठा वाद पेटलेला असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अखेर 10% आरक्षण देऊन मराठा समाजाचं समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र मराठा समाज 10% आरक्षणावर खुश नाही अशी एकंदरीत प्रतिक्रिया आता उमटायला लागलेली आहे. कारण कालच अंतरवाली सराटीमधून मनोज जरांगे पाटील यांनी 10% आरक्षण नाही, त्याहून अधिक आरक्षणाचा लाभ मराठा समाजाला मिळावा यासाठी आता पुन्हा एकदा आंदोलन सुरू केलेलं आहे. संपूर्ण राज्यभरात आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यात देखील मराठा समाजाच्या आंदोलकांकडून मोठ्या प्रमाणावर रास्ता रोको आंदोलन ठिकठिकाणी करण्यात आलेले आहे. जळगाव शहरातील शिवाजीनगर भागापासून तर थेट टावर चौकापर्यंत मोर्चा काढत टावर चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या सूचनांनुसार या आंदोलनाचा कुठलाही फटका या ठिकाणी सर्वसामान्यांमध्ये दिसून आलेला नाही. कारण मनोज जरांगे पाटील जे मराठा आंदोलक आहे यांनी संवेदनशीलरित्या या ठिकाणी हे आंदोलन सांभाळण्यात यावं असं आवाहन करण्यात आलेलं होतं. 12वीच्या परीक्षा संपूर्ण राज्यभरात सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर संपूर्ण यंत्रणा ही शासनाच्या वतीने कार्यान्वित करण्यात आली आहे. मात्र कुठेही कोणत्याही विद्यार्थ्याला, कुठल्याही शैक्षणिक संस्थेला आंदोलनाचा फटका बसू नये असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं होतं. मात्र एकीकडे जे आंदोलन जळगाव शहरात बघायला मिळालेलं आहे, स्थानिक मराठा समाजाचे जे नेते आहेत त्यांनी या आंदोलनाकडे पाठ फिरवली आहे. या संदर्भात काही मराठा समाजाच्या आंदोलकांशी चर्चा केली असता त्यांनी देखील ते का आले नाही याबाबत मात्र त्यांनी देखील संभ्रम त्या ठिकाणी निर्माण केला आहे. कारण शिवाजीनगर भागातील काही आंदोलकांनी मोठ्या प्रमाणावर मोठ्या संख्येमध्ये त्या ठिकाणी आपला या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला. मात्र स्थानिक नेत्यांनी, मराठा समाजाचे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी मात्र या आंदोलनाकडे पाठ फिरवल्याचं पाहायला मिळत आहे.
आणि हा आमचा विषय असा आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांचं वारंवार सांगणं होतं महाराष्ट्र शासन सरकारला की आमचे सगळे सोयरे आणि नातेगोते यांच्या माध्यमातून आम्हाला आरक्षण मिळावं, परंतु सरकारने मध्येच अल्टिमेट काहीतरी काढून 10% आम्हाला जाहीर केलेलं आहे. तर ते आम्हाला जरांगे पाटलांना आणि सकल मराठा समाजाला मान्य नसून याकरता आजचा रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आता आम्ही शिवाजीनगरतर्फे जाहीर केलेलं होतं, छत्रपती शिवाजीनगरतर्फे. तर शिवाजीनगरमधनं जे माझे बांधव आहेत, जे आमच्यासोबत आलेले आहे, ते आमच्यासोबत आहे. बाकी शहरातील लोकांचा तो प्रश्न वेगळा आहे की त्यांच्या काय मनात असेल आम्हाला सांगता येत नाही.
कारण या आंदोलनाचे पडसाद ज्या पद्धतीनं या ठिकाणी उमटायला पाहिजे होते त्या पद्धतीनं या ठिकाणी कुठेही उमटलेले नाहीत. कारण ज्या ठिकाणी हे सगळं कारण अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. मात्र जळगाव सारख्या शहरामध्ये मराठा आंदोलकांनी ज्या पद्धतीचा प्रतिसाद दिलेला आहे त्या पद्धतीने जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या तंतोतंत सूचनांचं पालन या ठिकाणी झालेलं दिसून येत आहे. कुठलीही शैक्षणिक अडचण किंवा कुठलंही नुकसान या आंदोलनाच्या दरम्यान झालेलं नाही. मात्र आगामी काळात मराठा समाज ज्या पद्धतीनं आक्रमक होतो का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. राजमुद्रासाठी कमलेश देवरे, जळगाव.